नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे मोठा सोमप्रदोष. आजचा वार अत्यंत शुभ मानला जातो. सोमवारच्या दिवशी महादेवाची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होत असतात. त्याचबरोबर या दिवशी वर्षातील पहिला सोमप्रदोष आलेला आहे. तर पहा, प्रदोष म्हणजे काय? प्रदोष व्रताला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. प्रदोष व्रत महिन्यातून दोनदा येत असते. हे व्रत त्रयोदशी तिथीला पाळले जाते. प्रदोष व्रत पूर्ण भक्तिभावाने करून भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यामुळे शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. आपल्या हिंदू वर्षातील पहिलं सोमव्रत जे आहे ते सोमवारी 20 मे 2024 रोजी म्हणजे आज पाळले जाणार आहे. सोमवारी आलेल्या प्रदोषाला सोमप्रदोष या व्रतामध्ये शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी पूजेत कोणत्या वस्तू असाव्यात? त्याचबरोबर ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे जे त्रिदेव आहे यांना अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. त्याचबरोबर शिवशंकर जे आहेत ते सर्वात मोठे देव म्हणून म्हटले गेलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुलांसाठी आईने कोणता उपाय करायला हवा. प्रदोष काळामध्ये जर हा उपाय मुलासाठी केला तर मुलाची नोकरीमध्ये बढती होईल, शिक्षणात प्रगती होईल आणि चांगल्या ठिकाणी व्यवसाय किंवा नोकरीमध्ये प्रगती व्हायला लागेल व त्याला चांगल्या ठिकाणी नोकरी लागेल. अशा पद्धतीचा हा उपाय नक्की करून पहा. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महादेव शिवशंकराचे उपवास जो कोणी व्यक्ती करत असतो, सोमवारच्या दिवशी पशुपती व्रत करत असतो, त्यांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. ज्या मनातील इच्छा असेल त्या लवकर पूर्ण होत असतात. असा हा प्रदोष व्रत काळ आहे. जे प्रदोष काळामध्ये ह्या व्रताची उपासना करतात, व्रत करतात, त्यांच्या जीवनात कधीही संकट येत नाही, दुःख येत नाही. त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी कायमस्वरूपी त्यांच्या घरामध्ये वास्तव्य करत असते. कधीही धनधान्याला बरकत येत असते आणि कधीही कोणत्याही गोष्टीमध्ये कर्ज असेल, पैसा असेल, यामध्ये कधीही तुम्हाला कमतरताही भासणार नाही. कर्ज लवकर कमी होईल. असा हा प्रभावी उपाय आहे. पहा, हा उपाय जो आहे तो आपल्याला मुलांसाठी करायचा आहे. त्यांचे सर्व दोष जे आहेत ते निघून जावे आणि त्यांना अभ्यासामध्ये यशप्राप्ती व्हावी, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
उपाय कसा करायचा आहे ते जाणून घेऊयात. तर पहा, सकाळी लवकर उठल्यानंतर तुमच्या देवघरातील पूजा करत असताना सर्वात प्रथम जी देवाची महादेवाची पिंड आहे त्याचा जल अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर अगरबत्ती धूप लावायची आहे आणि महादेवाला तुम्हाला पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. तर पहा, प्रदोष काळामध्ये प्रदोष काळात जी पूजा केलेली असते त्यामध्ये महादेव शिवशंकर जे आहेत ते लवकर आपल्यावर प्रसन्न होत असतात. प्रदोष काळामध्ये केलेली पूजा ही लवकर इच्छित आपली मनोकामना पूर्ण करत असतात. तर पहा, 5:30च्या नंतर प्रदोष काळ चालू होतो, त्यामुळे प्रदोष काळातच पूजा नक्की करावी. जर तुम्ही सकाळी अशा पद्धतीने पूजा केलेली असेल, अभिषेक केलेला असेल, विधिवत पूजा केलेली असेल, तुपाचा दिवा लावल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला प्रदोष काळामध्ये पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहे. तुम्ही कितीही करू शकता, 108 अर्पण करू शकता, 5 अर्पण करू शकता. आणि त्यानंतर तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर शिवांची पूजा केल्यानंतर तिथे मूर्ती आहे गणपती बाप्पाची, तर मूर्तीजवळ तुम्हाला अशी काही वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने तुमच्या मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. असं म्हटलं जातं की गणपती बाप्पाची पूजा केल्याने सगळे विघ्न दूर होत असतात, मुलाची बुद्धी जी आहे ती तरळ चालायला लागते. तर पहा, बरेच जणांना माहिती आहे गणपती बाप्पा सर्वात प्रथम पहिले पूजनीय देवता मानले गेलेले आहे, म्हणून सर्वात प्रथम गणपती देवाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे महादेवाला गणपती बाप्पाची पूजा केल्याने अतिशय प्रसन्न होत असतात आणि आपल्याला शुभफळ ते देत असतात. आणि त्यानंतर तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहे. तर पहा, हिरवे मूग जेव्हा आपण महादेवाच्या शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करत असतो त्यावेळेस मुलाची बुद्धी जी आहे ती तरळ चालायला लागते आणि त्याची नोकरीमध्ये प्रगती होत असते. म्हणून तुम्हाला मूठभर जे मूग आहेत ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्रावर जिथे गणपती बाप्पा आहेत, ज्यांची मूर्ती आहे तिथे जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि हिरवे मूग तुम्हाला अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पाच्या चरणाजवळ हळदी कुंकू लावायचं आहे. जास्वंदाचे फूल नक्कीच अर्पण करावे, कारण गणपती बाप्पाला जास्वंदाचे फूल अर्पण केल्यामुळे आपली जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण होत असते. आणि त्यानंतर तुमची इच्छा मागायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पांना आणि शिवशंकरांना मागायची आहे. नोकरीबद्दल असेल, व्यवसायाबद्दल असेल किंवा मुलाची प्रगती व्हावी त्याबद्दल असेल किंवा घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी याबद्दल असेल, जल अभिषेक करत असताना मंत्र म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय मंत्र म्हणू शकता किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे, हा सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला एकच प्रदक्षिणा मारायचे आहे व त्यानंतर तुम्हाला हात जोडायचे आहे, हळदी कुंकू अर्पण करायचे आहे गणपती बाप्पाला आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पाला बोलून दाखवायची आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पाला तुम्ही ही वस्तू अर्पण केल्याने तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या लवकर पूर्ण होत असतात व मुलाची भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. असा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.